नमस्कार, मी प्रियंका. चला लाईव्ह जॉईन करा. आम्ही शेतात आलो आहेत. आज रविवारची सुट्टी. पहा, आपलं सध्या शेतामध्ये मस्त वातावरण आहे. विहीर बांधून झालेले आहे. नमस्कार. लाईक करा, शेअर करा. आज रविवारची सुट्टी, शेताकडे आलेलो आहोत. चला म्हणलं थो थोडा वेळ आहे तर लाईव्ह घेता येईल. हॅलो, श्री स्वामी समर्थ. आजच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत.
Hi hi, hello hello.
<laughs>
अगं बाई, बास, लाईक एवढा देऊ नको. <laughs> शेतात आलोय आम्ही आज. चला पटपट जॉईन करा.
कमेंट करा, कमेंट.
कमेंट करा, लाईक करा.
<laughs> कमेंट करायचीस. कमेंट करीना गेली ती.
नमस्कार, आजच्या लाईव्ह मध्ये साक्षी भोसले तुमचं स्वागत.
हॅलो म्हणून नाही दादाला कळलं पाहिजे. एवढं पिरूस तरी थांबत कोण जाऊन दोघी.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला, मी कधीच लाईव्ह येत नाही, आज लाईव्ह आले, त्यामुळं असं म्हणजे आपला टाइम नाही आहे किंवा माहीत नाही आहे कोणाला की समजा आपण लाईव्ह घेतो. पण चला, आज शेतात आलतो, वेळ होता, डब्बा घेऊन आलो होतो म्हणून बसलोय निवांत, म्हणून चला म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा. चला, लाईक करा. श्री स्वामी समर्थ. मला मेसेज दिसत नाही तर एकदा हाय करा बरं साक्षी.
दिसलं का?
आता दिसलं बघ साक्षी. विहीर पाय आमची विहीर. लय पाणी आलंय, पण आता नको लाईव्हला पाणी दाखवायचं. हे बघ सगळे कसे मस्त बसली दीदी. बघ आम्ही कसं मस्त झाडाखाली बसलो विहिरीपाशीच.
चला, लाईव्ह जॉईन करा. श्री स्वामी समर्थ.
करा, पटापटा कमेंट करा.
पटपट कमेंट करा. भारी वाटते शेतात आल्यावर. मस्त वातावरण झालंय. सध्या थंडी लई सुटायला लागली.
आमचा व्हिडिओ पाहिजे. हिर पाणी बघून बाई पिऊन बघायचं.
पेत नसते, येरीचं पाणी पेत नाहीत.
उजवा बनवा. सारांश.
ए, बिसलरी आणले होते का?
पाणी आणि इकडं.
अरे, इकडल्या पाण्याने हात धुई ना.
पाण्याची बॉटल घेऊन इकडे सारांश.
हम्म अमृता तळतकर झाली का जॉईन? लाईक करा, ए लाईक करा मग. मधल्या मधल्या स्क्रीनवर टच करून लाईक करा.
कुठे?
हे काय, अमृता तळतकर, साक्षी भोसले. <laughs>
दोन बॉटल कोण आणले सारांश?
अरे इथले विहिरीच पाणी घेऊन हात धुई ना.
मग तेच करायला लागलं.
किती बाटल्या आणल्या होत्या घरून?
दोन.
दोन चार आणायच्या ना आता जेवायला पाणी.
घरून कुठं आणले?
मग
याचे दुकान पण.
पण दुकानातलेच ना मग तेच ते ना. आता तुम्हाला पुरण का पाणी?
घी पाईपले आई.
हम्म हम्म. अरे मधल्या मधल्या स्किनला टच करा मधल्या, मग लाईक होती मधी.
कोण आहे आई?
लाईव्ह ये मी.
दोन्ही जारचं पाणी नाही. आणि तुम्हाला प्यायला पाणी रे मग.
एवढं नको वाकून पाहू रे.
हात धुवायला पाणी द्यायचं का तुला? घेऊ का मी शिंदू?
नको ये मी शेनते थांब.
जरा काय मी त्या दिवशी दिले हे बघ वन टू. लय ना शायनिंग मारायचो.
ए वाकू नको ये. बुडली का?
हा मी येते बुडायला.
थांब रे दादा नको.
मी येते ना बरं. तुला काय करायचं?
ए दादा चक्रम आहे का?
नाही हाईट बघ मग बोल.
पाय शेतकऱ्याचे पोर कसे वाकू वाकू पाहतात विहिरीत. ते म्हणते आम्हाला दाखवू नको. चला जॉईन करा लाईव्ह.
कशाला बरं आणलं तुला? बघ कशी येते. हा, थांब, थांब, थांब. निघते तिथे
हे बुडली का नाही?
तारीत गुतली ती.
थांब मी काढते थांब. ए दीदी धर इकडून मोबाईल धर जातो असा.
निघली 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 निघली.
ए
अगं निघली ना ग.
काय याय ना यांना बोंब मारत शेतात पाणी काढता येईना काय नाही.
हो लाईव्ह म्हणते का?
अरे दोघाच्या मध्ये जाईन ना ती खाली. दा थांब रे. भरली भरली भरली.
अरे हो गुतली गुतली. खरंच का?
दमन दमनी घ्या चला धुवा आता.
त्याला मी कळलं नाही. अरे हात धुवायचे रे आपल्याला प्यायचं नाही.
पिऊ नका पाणी.
मला माहिती रे. अरे तू धुवायचं हातात.
पप्पाला त्यांना
पप्पाला तिकडे कुठे जेवायचं पप्पाला?
मग कोण केली भरणी ती एवढी स्मार्ट स्मार्ट? सर याच्यातून पाणी कसं निघणार आहे?
आपण
काय सारा
चालतं त्यांच्या
माहिती नाही मला वाटतं याला तर फेकिणार वन टू थ्री पटकन.
देऊ का? देख ना, पण तसं नाही, त्यात कुरकुर सापडलं मला. आम्हाला
हाताची लेजर्स पाणी होय, ते पाणी ते बघ, ते पाणी देऊन
फेकायचं. फेक ना, फेक पण शेंगणार नाही हा, शेंगणार नाही बरं का.
हे कोणी दोरी केली माहिती?
आता थांब, मला माहिती
हाय.
बस आता तिथं गुतली गुतली रे देवा, पलीकडे सरक आता. निघू दे मला. दमन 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 दमन. तुझी दोरी चालली खालती, दोरी खालती. मी तर घसरतोय राव तुमची.
मला नको दिसू नाही, पण मी थांबणार तुझे आता कवा.
हे बघ ना, डाळाची एक ब्लेड प्लान घे. पाणी सापडले काय?
अरे इथे ठेवलेले असते ना, राहू द्या.
ठुलेली ठुलेली ती टाक्यात. बुजे त्याला. अरे तसलीच घाण निघली परत. एकदा पाणी टाकून बघायचं ते. अरे बंद केलं मी. तुझे बंद झालं. तुला हात धुवायचे का?
हॉलमॅटिक बंद आहे त्याला. तुम्ही नेमकं जेवणार कुठे सारमांडे?
तुला खायचं का भाजी पोळी?
किती जण आहेत तुला?
हम्म.
माया आई स्वरूप मला सगळं भिजिलं पागन. काय मावशी
मावशी नाही घे, हाय तर मावशी आहे.
आणि अजून एक
आणखीन कोण आहे काय की?
साक्षी भोसले आहे ना.
हे कशी बोलती.
कोण कोण लाईव्ह आहे दाखवा,
मेसेज करा मेसेज.
एक साक्षी एक साक्षी माऊ आहे, एक अमृता माऊ आहे.
कमेंट करा कमेंट.
हा
ते दोघे आला का लाईव्हला?
हो ना, दोघी बी आहेत. <laughs>
एका मोबाईल दोन
दोन मोबाईल.
मावशी लेट टाकलो काय?
हा
आय मावशी.
सर काकाचा ऊस खायला आलाय ना?
कोणत्या?
कद्री काकाचा.
चला पटपट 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 कमेंट करा.
खाऊन पाहिलास का?
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
मम्मी म्हणत होती खा, लय भारी ऊस आहे.
ते फोटे पेज का?
आधी ना खरंच
नुसती जिलेबी खाऊ नको, कस तरी होईन तुला.
अरे कस तरी तिला बघूनच नाही पोटात दुखाय कस तरी.
राईस खाऊ का?
त्या पप्पांनी त्यांनी जेवण करायला राहायचे तिथं, भाजी पोळी खा ना.
तिकडं बघ.
ती फ्रुटी फ्रुटी नाही ती.
मला येते भंगार.
अरे तुला कोण म्हणलं होतं ग?
काय म्हणले?
काय म्हणले पप्पा जेवायला? चला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सगळे आम्ही नाही ऊस.
ते जेसीबी आलते का? ते सगळं काढून घ्यायचं.
हो ना.
चला जाऊ दे आता लाईव्ह थांबूया आपण, कारण वीस मिनिटं झाले तर.
लगेच एकच.